संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, शाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
आज वंचित बहुजन आघाडी पुणे शहर आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंग्स यांच्या वतीने हे जाहीर तीव्र निषेध आंदोलन संपन्न होत आहे. या आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व पुणे शहरातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. एक 3 ते 4 दिवसापूर्वी या भारत देशाचे गृहमंत्री त्यांच्यावर इंडियन पिनल कोडच्या आधारे तडीपारचा गुन्हा दाखल असताना हे गृहमंत्री संसदेमध्ये आहेत. काही दिवसापूर्वी त्यांनी एक चुकीच्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं, Ambedkar, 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 Ambedkar. This is not a fashion, this is our passion. ही आमची पॅशन आहे हे आम्ही सांगतो.
बघा आता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस सतत 18 ते 22 तास श्रम घेऊन त्या ठिकाणी राज्यघटना लिहिली. ही राज्यघटना लिहिल्यानंतर या देशातील एक चाय विकणारा व्यक्ती देशाचं पंतप्रधान पद भूषवतो. महाराष्ट्राचा रिक्षा चालवणारा ड्रायव्हर त्याने महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद भूषवलेलं. या देशाच्या एक गृहिणी देशाच्या राष्ट्रपती म्हणून आहेत. हे सगळी भारतीय संविधानाची कमाल आहे. भारतीय संविधान लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये केलेलं हे स्टेटमेंट आहे. ते स्टेटमेंट करणाऱ्यांना भारतीय जनता कधीही माफ करणार नाही.
अहो केला ना मी आता ऑन केला कॅमेऱ्याची सेटिंग
या ठिकाणी अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीची आहे.
बघा आता. सगळ्या ऑन केलंय. आता
आपण पाहिलं असेल, 2 दिवसापूर्वी ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये मुंबई या ठिकाणी मोठं जन आंदोलन त्या ठिकाणी उभारलं गेलं, तीव्र निषेधाचं आंदोलन उभारलं गेलं.
आता बघा.
बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रभर या ठिकाणी असा आदेश दिलाय. काल आणि आज सुद्धा आपण पाहतोय की महाराष्ट्रातले 36 जिल्हे, महाराष्ट्रातले 25 शहर आणि महाराष्ट्रातल्या 451 तालुक्यांमध्ये हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी होताना दिसतंय. आपण पाहिलं असेल, बीजेपी सरकार 2014ला जेव्हा सत्तेत आलं, पार्टी विथ डिफरन्स अशा प्रकारचा नारा नरेंद्र मोदींनी दिला होता. बाळासाहेब आंबेडकरांनी हा प्रश्न विचारलाय. या ठिकाणच्या वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा माननीय नरेंद्र मोदी साहेबांना प्रश्न विचारतोय, पार्टी विथ डिफरन्स तुम्ही यालाच म्हणणार का की ज्यांच्यावर तडीपारीचा गुन्हा आहे त्या तडीपार असलेल्या व्यक्तीला या देशाचं सर्वोच्च कॅबिनेटचं गृहमंत्रीपद तुम्ही देताय, याला पार्टी विथ डिफरन्स म्हणणार का?
काम करा, मी परत मी बॅक करतो परत.
हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमचा सवाल आहे की 4 दिवसापूर्वी 11 तारखेला तुम्ही जे परभणीमध्ये गोंधळ घातला, 10 डिसेंबरला त्या ठिकाणी प्रतिकृती संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाली. 11 तारखेला कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालं. बाळासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला विनंती केली, सूचना केली, कोम्बिंग ऑपरेशन तुम्ही थांबवा. त्याच्यानंतर ते थांबवलेलं तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन, पण झालेल्या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये 1.25 महिन्याच्या बाळंतिणीवर सुद्धा तुम्ही अटॅक केला, घाला घातला. सोमनाथ सूर्यवंशी वंशी सारख्या जीवन उद्ध्वस्त तुम्ही त्या SC ST कमिशनचा आयोग वाचला का? नियम वाचला पाहिजे. हे सगळं तुम्ही पोलीस प्रशासनाला हाताशी धरून या ठिकाणी हे करू शकत नाही. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की संसदीय मार्गाने अधिक याच्यामध्ये संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही सब आंदोलन करतो. थोड्या वेळापुरतं आंदोलन आहे, आम्हाला कृपया सहकार्य करावं. आम्ही झालं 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 संपत आलेलं आंदोलन. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ही शेवटची मागणी या ठिकाणी करतो की गृहमंत्री अमित शहा यांनी ताबडतोब त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा, तरच ते महाराष्ट्रभरात आंदोलन थांबतील, अन्यथा उग्र स्वरूपामध्ये आंदोलन वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ते आठवले यांनी समर्थन केलं, त्याबद्दल
नाही नाही, त्यांच्या राजकारणाविषयी आम्ही काही बोलणार नाही. आम्ही या ठिकाणी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन करतोय. बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश हा आम्हाला सर्वांना मान्य असतो. बाळासाहेबांच्या आदेशाने हे आंदोलन होत आहे. कोणी काही स्टेटमेंट करतील आम्ही त्याच्यावर नो कमेंट.
अरे नरेंद्र मोदी हाय हाय
हाय हाय हाय हाय.
नरेंद्र मोदी मुर्दाबाद.
काय झालं, आम्ही तिथं केलं होतो, तिथं आम आदमी होतो, परमिशन न घेता. झालं ना, झालं, वाईट.
दोन फक्त भाषण राहिले, बोला.
दादांना बोलू द्या, साईड द्या, बाकी लोक साईड द्या.
दादा बोला. हो दादा, बोला ना तुम्ही.
बोला बोला, 2 मिनिटं साहेब.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी आपण आंदोलन करीत आहोत. देशाचे गृहमंत्री अमित शहा
बंद झाला?
चालू करा.
संसदेमध्ये ज्या पद्धतीत त्यांनी स्टेटमेंट केलं ते अत्यंत लाजिरवाणी आहे आणि त्यांच्या मानसिक विकृतीचं दर्शन त्यांनी त्यांच्या भाषेमधून अख्ख्या जगाला आणि देशाला दाखवून दिलेलं आहे.
गरम झाला.
आणि म्हणून मी या ठिकाणी शहाचा निषेध तर बाळासाहेबांनी केलेला आहे, सगळ्या आंबेडकरी चळवळी देखील केलेला आहे. पण आपण सर्व आंबेडकरवाद्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की परभणीमध्ये झालेल्या सूर्यवंशीवरचा हल्ला, पोलीस चौकीमध्ये झालेल्या मारहाणीतून त्यांचं झालेलं निधन म्हणजे एक या देशामध्ये हिंदुत्वाचा दहशतवाद आहे हे आपण मान्य केलं पाहिजे. इतर जाती जमातीची माणसं आंबेडकर चळवळीमध्ये येत आहेत, त्यांना खच्चीकरण कसं करायचं, त्यांचं उद्ध्वस्तीकरण कसं करायचं? मग या राज्याचा देशाचा आदिवासी असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, वडार असेल, ढोर असेल, अन्य कोणत्याही समाजाचा माणूस हा आंबेडकरी चळवळीकडे वळता कामा नये याची दहशत निर्माण करून सूर्यवंशींना मारण्यात आलेला आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून इतर समूहाच्या लोकांनी जे आंबेडकर चळवळीमध्ये आहे त्यांना संरक्षण आणि सुरक्षा देण्याचं काम हे आंबेडकरी कार्यकर्त्यांचं आहे, हे आपण सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे.
आयफोन घ्या आता.
मी सूर्यवंशी याला भावपूर्ण अभिवादन करून आजच्या आंदोलनामध्ये आपण सर्वजण सहभागी झालेलो आहोत, याबद्दल धन्यवाद.
ह्याच्यात हा बोला. हा.
इकडे.
परभणी पोलीस मुर्दाबाद, परभणी पोलीस मुर्दाबाद,
नाही.
पोलीस प्रशासन हाय हाय,
हाय हाय
पोलीस प्रशासन हाय हाय.
हाय हाय हाय.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
सोमनाथ सूर्यवंशीला 1 कोटी भरपाई मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस.